शक्तीपीठ मार्गाविषयक हजारो लोक आझाद मैदानावर विरोध म्हणून बसलेले आहेत आणि हा 12 जिल्ह्यातून जाणारा मार्ग, याला एक विरोध शेतकऱ्यांचा विशेषतः, कारण बागायती जमीन सगळी या भागात भूसंपादनाखाली जाते आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांनी स्वतः कोल्हापूरला जाऊन हा मार्ग होणार नाही अशा प्रकारची घोषणा केली होती. नाही नाही, चांगले, आम्ही जाऊन आलो आता, फक्त कोल्हापूरचे ते 12 जिल्ह्याचे नाही. आणि म्हणून या मार्गाला एक जनतेचा विरोध आहे आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी हा होणार नाही अशा प्रकारची घोषणा केलेली आहे सभापती महोदय, तरी याच्यात शासनाने भूमिका स्पष्ट करावी अशी माझी विनंती आहे की कारण जनतेचा एवढा विरोध असताना, पॅरलल रस्ते सगळे उपलब्ध असताना अशा पद्धतीनं एखादा रस्ते झाले पाहिजे, विकासासाठी आवश्यक आहे, मान्य मला, परंतु एक जनतेच्या भावना सुद्धा सरकार जपणार का हा माझा प्रश्न आहे.
माननीय मुख्यमंत्री.
सभापती महोदय, सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी जो विषय मांडला, शासनाची भूमिका स्पष्ट आहे. शासनाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे, मात्र त्याच वेळी तो लादायचा नाहीये. मागच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आताच्या उपमुख्यमंत्र्यांनी तेच सांगितलं होतं की आम्ही हा लादणार नाहीये. त्यामुळे आमची चर्चा सुरू आहे आणि चर्चेचं फलित असं आहे, माननीय बंटी पाटील साहेब, माननीय मुश्रीफ साहेबांच्या उपस्थितीत आम्ही कोल्हापूरच्या एअरपोर्टला पोचलो तेव्हा शेकडो शेतकरी 3 तास माझी वाट पाहत बसले होते.
चर्चा नाही. साहेब बोलायला मागतो, तुम्ही चर्चा.
त्यांनी 1000 शेतकऱ्यांचं कोल्हापूर जिल्ह्यातलं मला निवेदन दिलं आणि त्यांनी मला आव्हान दिलं आहे की आपली एकही सही खोटी असेल तर आमच्यावर कारवाई करा. आणि त्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवाय, आम्ही त्याच्याकरता जागा द्यायला तयार आहोत आणि आपण हा रद्द करू नका. एवढंच नाही तर नाही, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, सांगली जिल्हा, प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सह्यांचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे. शक्तीपीठ महामार्ग हा केवळ शक्तीपीठांना किंवा आपल्या आस्थेच्या केंद्रांना जोडणारा महामार्ग इथपर्यंत मर्यादित नाहीये. हा महामार्ग मराठवाड्याच्या 5 जिल्ह्यांचं जीवनमान बदलणारा महामार्ग आहे. त्या 5 जिल्ह्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी देणारा मार्ग आहे. त्या 5 जिल्ह्यांना पूर्णपणे औद्योगिक पटलावर आणणारा मार्ग आहे. आणि म्हणून, आणि नुसते मराठवाड्यातलेच 5 जिल्हे नाही, त्यात विदर्भातले 1-2 जिल्हे आहेत, पलीकडचं आपल्या देखील काही पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे. त्यामुळे हा महामार्ग केवळ अट्टहास नाही आहे, तर जसं समृद्धी महामार्गाने आज जवळपास 12 जिल्ह्याचं जीवनमान बदलून टाकलेलं आहे आणि ज्या वेगानं त्या ठिकाणी त्याचं परिवर्तन होत आहे, तशाच प्रकारे या महामार्गानेही हे परिवर्तन होणार आहे. आम्ही जरूर आपल्यासोबत बसून शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊ, कोणाच्या असतील तर त्या अडचणी दूर करू. पण माझी देखील आपल्याला विनंती आहे की या सर्व जिल्ह्यांच्या विकासाकरता आज मला सांगा की कोल्हापूरवरनं पाऊण तासात मोपा एअरपोर्टला जाता येईल, तासभरात जाता येईल. याने जे काही आपलं कॉमर्स आणि बिझनेस आहे याच्यात फरक नाही पडणार, परिवर्तन नाही होणार त्याच्यातनं. त्यामुळे हा महामार्ग काही आमचा अट्टहास नाही आहे, महाराष्ट्राच्या विकासाकरता अत्यंत महत्वाचा असा महामार्ग आहे. आणि आता शेतकरी हे मैदानात उतरले आहेत. आज जसा मोर्चा आला याच्या तिप्पट मोठा मेळावा आता शेतकरी याला समर्थन देणारा घेणार आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला ही विनंती आहे, आपण त्याच्यामध्ये मध्यस्थी करावी, त्यांच्या अडचणी असतील तर आमच्याशी चर्चा करावी, त्या चर्चेतनं आपण मार्ग काढू, कोणावरही न लादता. आपल्याला कल्पना असेल की ज्यावेळेस समृद्धी महामार्ग झाला त्यावेळेस अशाच लोकांच्या विविध संकल्पना होत्या, पण ज्या गावामध्ये त्या ठिकाणी सभा झाली त्या गावाने अख्खं गाव त्यांनी कन्सेंट अवॉर्डने सगळ्या जमिनी दिल्या. कारण सुरुवातीच्या काळात शेतकऱ्यांना असं वाटतं आम्हाला पैसे मिळतील की नाही, किती मिळतील, कमी मिळतील का, पण एकदा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला योग्य भाव मिळतो आहे, म्हणजे त्यांची जमीन जाते त्याच्या चौपट पाचपट भाव आपण देतो आणि त्याला फायदा असा होतो की पैसेही मिळतात, ते बिन याचे पैसे मिळतात, टॅक्सचे पैसे मिळतात आणि त्याच्यात तो त्यापेक्षा जास्त जमीन देखील घेऊ शकतो. आणि म्हणून हा आपला सगळा खटाटोप आहे. तर आपण देखील याच्यामध्ये मदत करावी अशा प्रकारची विनंती आहे.
सचिन अहिर. नाही, प्रश्न उत्तर नाही. आता विरोधी पक्ष नेत्यांनी आपला प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांनी नाही, नाव घेतलं असेल तरी त्यांनी तुम्हाला इन्व्हाइट केलंय. आपण आता बसून त्या संदर्भामध्ये चर्चा करा आणि चुकीची कशी येते, आता आपल्याला इन्व्हाइट केलंय, आपले प्रश्न त्यांनी सांगितलेले आहेत. 5 मिनिट आपण थोडक्यात सांगा.
मध्ये द्या सभापती, एक मिनिट द्या. सभापती महोदय, सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टपणे बाजू मांडलेली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणात देखील सरकारची भूमिका आलेली आहे. सभापती महोदय, मुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं एवढंच आहे की Nagpur Ratnagiri highway already existence आहे. हा महामार्ग जो जोडला जाणार आहे आपण म्हणतो, त्याला जोडणारे अनेक रस्ते आहेत की जे नागपूर रत्नागिरी हायवेला आपण जोडू शकतो. मोपाचा उल्लेख केला, ऑलरेडी आजरा मार्गे संकेश्वर मार्गे रोड आता 4 लेनिंग झालेला आहे, ज्यामुळे मोपाला आता 2-2.5 तासात आम्ही कोल्हापुरातनं पोहोचू शकतो. आमचं म्हणणं यातलं काय की एक आता कोल्हापूर असू दे, सोलापूरवाल्यांनी रत्नागिरी या नागपूर रस्त्याला जमिनी दिल्याच, सांगोल्यातल्या लोकांनी दिल्या जमिनी, पुढे धाराशिवमध्ये लोकांनी जमिनी दिल्या. नांदेडवरून येणारा रस्ता तुळजापूरला चांगला झालेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी सभापतीमध्ये विनंती आहे की थोडा सकारात्मक दृष्टिकोन त्यांनी ठेवावा अशी आमची विनंती आहे. त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे त्यांचा.
मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलंच आहे, सकारात्मक कोणावर लादायचा नाही प्रोजेक्ट, त्यामुळे बैठकीला आपल्याला इन्व्हाइट केलंच आहे.
माझं म्हणणं आहे की कोल्हा नाही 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 कोल्हा नाही नाही नाही
त्या संदर्भात डिटेल आणि तपशीलवार तिथे बोला.
नाही नाही आज महाराष्ट्रातले सगळे शेतकरी तिथं आलेले आहेत. कदाचित संख्या कमी असं पोलिसांचा रिपोर्ट येतोच ते मला माहित आहे, त्यामुळे आला असेल.
संख्या कमी जास्त प्रश्न नाही, आपण प्रश्न
तर माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की तुम्ही चर्चेला बोलवा. आता ते एक 50-50 लोकांना आज जर तुम्ही वेळ दिली, तुम्ही त्यांच्या भावना ऐकून घ्या. एकच बाजू तुमच्यापर्यंत येते. 1000 लोकांच्या सह्या खरंच दिल्या असतील ना सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, ती आपण सभागृहात बोललेला, त्यामुळे ते कागद आम्हाला द्या. कारण की ज्यांनी दिलं म्हणतात त्यांनी पहिला विरोध त्यांनी नोंदवलेला आहे. जी आज पुढे आहेत त्यांनी पहिला विरोध ज्यावेळी नोटिफिकेशन निघाले त्यावेळी त्या ठिकाणी केलेला आहे.
थोडक्यात.
त्यामुळे आपला गैरसमज यातनं होतो असं माझं प्रामाणिक मत आहे. एक्झिस्टिंग रस्त्याला जोडणारे अनेक रस्ते आपण करू शकतो. 86,000 कोटी वसूल करायचे झाले तर दरवर्षी 3,000 कोटी आणि 60 लाख वाहने या रस्त्यावरनं जावी लागतील, तर 3,000 कोटी.
बंटी पाटील, मला वाटतं आता आपण हे चर्चेत रूपांतर करतोय.
त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की याचा फेरविचार आपण करावा.
नागपूर मुंबई रस्ता नव्हता का? पण तरी आपण ग्रीनफील्ड वे का केला? कारण ग्रीनफील्ड ॲक्सेस कंट्रोल रोड केल्यामुळे जे एरिया हे जुडलेले नसतात ते ओपन अप होतात. आता उदाहरणादाखल विदर्भातला सगळ्यात दुर्लक्षित जिल्हा कुठला होता? वाशिम. न इकडची कनेक्टिव्हिटी न इकडची कनेक्टिव्हिटी. आता सगळ्यात मेन जिल्हा कुठला झाला? वाशिम. 2 तासात नागपूर, 4 तासात मुंबई. हे परिवर्तन आहे. त्याच्यामुळे आपण दिल्ली मुंबई नवीन ग्रीनफील्ड का केला? इतके वर्ष दिल्ली मुंबई हायवे आहे, तरी नवीन नवीन ग्रीनफील्ड केल्यामुळे सगळा जो भाग दुर्लक्षित होता तो भाग त्याच्यामुळे जोडला जातो. आपल्याला माहिती आहे, आपण माझ्यापेक्षा जास्त जग फिरलेला आहात, आपल्याला कल्पना आहे की रस्ते ही विकासाची कुंजी आहे. तुम्हाला माहिती आहे, अमेरिकन प्रेसिडेंटचं वाक्य आहे की American roads are good not because America is rich, but America is rich because American roads are good. आणि म्हणून रस्ते ही, आणि हा आपण एक लक्षात घ्या की समृद्धी आणि शक्तीपीठ आणि तिसरा जो आपण एक कोकण महामार्ग बनवणार आहे, या तीनमुळे आपला महाराष्ट्र इंटिग्रेट होणार आहे. या तीनमुळे आपण सप्लाय चेनचा भाग बनणार आहोत. या तीनमुळे आपल्याला जॉग्राफिकल ॲडव्हान्टेज, जिथे पोर्ट नाही त्याला पोर्टलेड ॲडव्हान्टेज मिळणार आहे, जिथे इंटरलँड नाही त्याला इंटरलँड ॲडव्हान्टेज मिळणार आहे. त्यामुळे हे केवळ कोणाच्या तरी सुपीक डोक्यात आल्याने कल्पना केली असं नाहीये, तर याला अतिशय नीट विचार करून हे जाळं तयार केलेलं आहे. म्हणून मी आपलं म्हणणं समजून घेईल, आपण माझं म्हणणं समजून घ्या, पण आपण हा प्रयत्न करूया की महाराष्ट्राच्या हिताकरता आपल्याला हा रस्ता करायचा आहे आणि त्यातनं आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.